परभणीमध्ये मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांना उडवण्यात आलेले दोन महिलांचा यात जागीच मृत्यू झालाय. परभणी गंगाखेड महामार्गावरची ही दुर्घटना आहे. पुष्पाबाई कचवे आणि अंजनाबाई शिसोदे असं या महिलांची नाव आहे. अधिक माहिती घेऊया, दिवाकर माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. दिवाकर, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ही घटना दैठणा गावामधली आहे. सकाळी रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलांना अज्ञात वाहनांनी उडवलेलं आहे. सकाळी 6 ते 7 दरम्यान ही घटना झाली आहे. तर वारंवार ह्या घटना समोर येत आहेत. प्रशासनातर्फे सर्रास दुर्लक्ष ह्या घटनांकडे करण्यात येत आहे. तर जे जागी लागलेले CCTV आहेत ते देखील बंद पडलेले आहेत. स्पीड ब्रेकरांची नितांत गरज या रस्त्यांवर भासत आहे. पण तरीही गावकऱ्यांनी वारंवार आंदोलन देखील केलं आहे, पण तरीही प्रशासनातर्फे कुठलेही मोठे पाऊल उचलले जात नाही. त्याचे परिणाम हे आज दोन महिलांना आपला जीव गमवावा लागला आहे. प्रज्ञा,
नक्कीच दुर्दैवी म्हणावं लागेल आणि आता तरी किमान प्रशासनानं यामध्ये लक्ष घालावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद या माहितीसाठी दिवाकर. दुर्दैवी घटना घडलेली आहे. नुकतीच एक गडचिरोलीची घटना समोर आलेली असताना परभणीतनं सुद्धा अतिशय दुर्दैवी घटना समोर येते. परभणी गंगाखेड मार्गावरती सकाळी फिरण्यासाठी गेलेल्या महिलांना अज्ञात वाहनानं उडवले आणि ज्यात दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय. गडचिरोलीमध्ये सुद्धा व्यायाम करणाऱ्या मुलांना एका ट्रकनं उडवलं, यात 4 मुलांचा मृत्यू झाला होता आणि आता परभणीमध्ये 2 महिलांचा मृत्यू झालाय.